नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत हिवाळ्यात मेथीची भाजी खाण्याचे काय काय फायदे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर आपल्या सर्वांच्याच घरी मेथी आढळते, मेथी आपण खातो. हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात मेथी उपलब्ध असल्यामुळे मेथीची भाजी जास्त प्रमाणात केली जाते. तर आपल्या सर्वांनाच माहीत असायला पाहिजे की आपण जी मेथी खातो तिचे नेमके फायदे काय आहेत. तर आता आपण जाणून घेऊयात मेथी खाण्याचे फायदे. तर त्वचा निरोगी ठेवते. मेथीच्या भाजीमध्ये अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतात, जे त्वचेला मुलायम आणि चमकदार तसेच सुंदर बनवण्यास मदत करतात. त्यानंतर सूज कमी करते. मेथीच्या हिरव्या भाजीमध्ये दाह विरोधी गुणधर्म असतात, ज्याने आपली जी सूज आहे, कुठं आपल्याला मार वगैरे लागलेली आहे, ती सूज कमी करण्यास मदत करते. त्यानंतर रोगप्रतिकारशक्ती वाढवते. जी आपली इम्युनिटी सिस्टीम आहे ती वाढवण्यास मदत करते. त्यानंतर रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते. जे आपले रक्तातील साखर आहे म्हणजे शुगर आहे ती नियंत्रणात ठेवण्याचं काम मेथी ही करते. त्यानंतर शरीरात उष्णता निर्माण करते. तर हिवाळ्यात आपल्याला थंडीपासून आराम देखील मिळतो, कारण ती आपल्या शरीरात उष्णता निर्माण करते. त्यानंतर वजन कमी करते. तर आताचा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे, काही लोक जास्त लठ्ठपणा झालेले असतात, तर त्यांनी आपल्या आहारामध्ये मेथीचा वापर केला पाहिजे, जेणेकरून जे आपलं वाढलेलं वजन आहे, एक्स्ट्रा वजन आहे, ते कमी करण्यास मदत होते. तर अशा प्रकारे आज आपण मेथी खाण्याचे फायदे पाहिलेले आहेत. तर अशीच आरोग्यदायी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद मित्रांनो.